श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी आहे स्वामी पुण्यतिथी. या निमित्तानं जवळपास तुमच्या केंद्र असेल, मठ असेल किंवा काहींनी घरी देखील श्री गुरुचरित्र पारायण जे आहे ते सुरू केलेलं आहे. तर स्वामींची प्रहर सेवा त्याचबरोबर सप्ताहातील यागाचं महत्त्व काय आहे तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रहर सेवा म्हणजे काय, त्याचबरोबर यागाचं काय महत्त्व आहे, या सप्ताह काळातच बघा प्रहर आणि याग सेवा जी आहे ती करता येते. तर या स्वामी पुण्यतिथीनिमित्त वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल ज्यांनी गुरुचरित्र पारायण बघा सुरू केलेलं आहे किंवा ज्यांनी त्यांना काहींना शक्य झालेलं नाही त्यांनी अवश्य ही प्रहर सेवा व यागात सहभागी होऊन गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्याचं पुण्य जे आहे ते या प्रहर सेवेनं आणि यागानं देखील प्राप्त होतं. तर काय नक्की काय सेवा आहे, ती कशी करायची आहे, त्याचं काय महत्त्व आहे तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर यस प्रहर ही अशी एकमेव सेवा आहे ती फक्त सप्ताह काळातच केली जाते. बघा सप्ताह काळात म्हणजेच ही वर्षातून दोन वेळा ही सेवा केली जाते. याची फलश्रुती खूप अशी आहे. ज्या बघा प्रहर म्हणजे काय, तर खंड न पडता श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा पूर्ण सात दिवस चोवीस तास सुरू असते. सकाळी आठ ते सायंकाळी आठ महिला आणि सायंकाळी आठ ते सकाळी आठ पुरुष अशी सेवेकरांची विभागणी केली जाते. अगदी सप्ताहाच्या पहिल्या दिवसापासून दोन सेवेकरी ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा अखंड नामजप करत असतात आणि दोन सेवेकरी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण करत असतात आणि दोन सेवेकरी वीणावादन करत असतात. असे सहा बघा जे सेवेकरी आहेत ते अखंडपणे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा त्यांच्या दरबारात करत असतात. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत वाचन, वीणावादन अशी ही सेवा बघा, अशी ही परब्रह्माची प्रहर करण्याची सेवा जी आहे ती या सप्ताह काळात केली जाते. ब वेळ ठरवून दिल्या जातात. त्याचबरोबर बघा या सप्ताह काळात अनेक बघा सेवा केल्या जातात, त्या सेवेची फलश्रुती देखील खूप अशी आहे. आता त्या प्रहर सेवेतील वीणावादन, वीणावादन म्हणजे बघा केंद्रात होणाऱ्या अखंड नामजप सप्ताहातील वीणावादन. वीणावादन हे प्रचंड सामर्थ्य असलेले वाद्य आहे. वीणावादनामुळे देवर्षी नारद यांना विविध पदव्या मिळाल्या आहेत. ती त्यामुळे त्यांना तिन्ही लोकात मानसन्मान मिळत होता व प्रवेश पण मोफत होता. त्यामुळेच या महत्त्वाच्या सेवेत सेवेकरी मागे राहणार नाही याची काळजी परमपूज्य मोरेदादांनी घेतलेली आहे. आणि सेवेकऱ्यातील संकोच रूपी शत्रू हद्दपार होऊन तो सेवेत रुजू व्हावा यासाठी प्रहरेची सेवा जी आहे ती सप्ताहात घेतली जाते. तसेच वीणावादनामुळे अनेक वाईट शक्ती ज्या आहेत त्या देखील दूर पळवल्या जातात. बऱ्याचदा मनात खूप इच्छा असूनही पालखी, प्रहरे अशा सेवेत सहभागी होता येत नाही. मनातील संकोच बाजूला ठेवून ही प्रहराची अतिउच्च सेवा जी आहे ती सर्वांनी बघा दोन्ही सप्ताहात अवश्य रुजू करावी. आता स्वामी पुण्यतिथीनिमित्त तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तिथेच जाऊन अवश्य ही सेवा रुजू करा आणि आपलं पुण्य जे आहे ते पदरी पाडून घ्या. ज्यामुळे दुसऱ्या सेवेक बघा बघा दुसऱ्या सेवा देखील करायच्याच आहे, पण त्यासोबत प्रहर सेवा ही देखील करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही श्री गुरुचरित्र पारायण सुरू केलं असेल केंद्रात असो किंवा घरी, तरी देखील तुम्ही या प्रहर सेवेत त्याचबरोबर याग सेवेत सहभागी होऊ शकता. प्रहर सेवेची फलश्रुती काय आहे, तर या सेवेची फलश्रुती खूप सत्वर आहे, खूप त्वरित अशी आहे. खूप सेवेकऱ्यांचा प्रत्येक सप्ताहातील अनुभव असा आहे की रात्री बारा ते चार या वेळात येणाऱ्या अनुभूतींना तर शब्दच अपुरे पडतात. बाधित व्यक्तींनी या कालावधीत सेवा केल्यास अघोर व अशक्यप्राय संकटातील सं जे संकट आहे ते संकटातील भक्तांनी या वेळेत अट्टहासाने सेवा केल्यास त्वरित त्याचं फल जे आहे ते मिळतं. बघा, रात्री बारा ते चार च्या प्रहराच्या वेळात सदेह स महाराजांचे दर्शन झालेल्या आणि मै गया नहीं जिंदा हूँ या महाराजांच्या विधानाची प्रचिती देणाऱ्या अनेक अनुभूती आहेत. अनेक सेवेकरी असे आहेत त्यांना स्वामींची ही अनुभूती आलेली आहे. त्याचबरोबर सप्ताह काळात यागाचं महत्त्व काय आहे, तर बघा गणेश याग असतो, त्यानंतर मनोबोध याग असतो, गीताई याग, चंडी याग, स्वामी याग, त्यानंतर रुद्रयाग आणि त्यानंतर असते ती म्हणजे औदुंबर प्रदक्षिणा.
तर म बघा, सर्वात आधी म्हणजे गणेश याग. गणेश यागाने बुद्धी विद्या प्राप्ती होते, संकट निवारण, प्रमोशन कार्य जे आहे ते संपन्न होतात. त्यानंतर आहे तो म्हणजे मनोबोध याग. तर मनोबोध म्हण यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो, योग्य दिशेस वाटचाल करण्यास सुरुवात होते, मानसिक विकार नाहीसे होतात. त्यानंतर असतो तो म्हणजे गीताई याग. गीताई यागाने ज्ञानप्राप्ती होते, आपल्या वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास सुरुवात होते, द्वेष, मद, मत्सर, राग कमी होतो, परिणामी आपल्या अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होते. यानंतर असतो तो म्हणजे चंडीयाग. चंडी यागाने विवाह, नोकरी, संपत्ती, कुटुंब सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर प्राप्त होऊन घरातील त्र तंत्रप्रयोग व करणी नाहीशी होते, परिणामी गृहशांती होते आणि कुलदेवीची देखील कृपा जी आहे ती विशेष प्राप्त होते. यानंतरचा याग असतो तो म्हणजे स्वामी याग. स्वामी यागाने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा लाभते. ईश्वर कोपला तर गुरु राखू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर पण राखू शकत नाही. या गुरुचरित्र ग्रंथातील वाचनाप्रमाणे या सेवेने पुढील सहा महिने स्वसंरक्षण प्राप्त होतं. अकाल मृत्यू जो आहे तो फक्त स्वामीच टाळू शकतात. यानंतरचा याग आहे तो म्हणजे रुद्रयाग. रुद्रयागाने आरोग्य प्राप्ती, दीर्घ आजारांपासून मुक्ती मिळते, स्थिर लक्ष्मी प्राप्त होते, अचानक येणाऱ्या संकटांपासून स्वसंरक्षण होते, पितृबाधा निवारण होते, शापमुक्ती होऊन कुलदेवतेची विशेष कृपा प्राप्त होते. त्यानंतर सातवा या दिवस म्हणजे औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर प्रदक्षिणेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्वचेचे त्याचबरोबर श्वसनाचे विकार नाहीसे होऊन बाहेरील बाधा देखील निवारण होतात. तर बघा, श्री गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा असूनही काही कारणांनी ते करता आलं नसेल तर या सप्ताह काळात तुमच्या जवळपास केंद्र असेल तिथे जाऊन तुम्ही प्रहर सेवेत भाग घ्या. त्याचबरोबर याग सेवेत देखील सहभागी होऊन बघा, ते तुमचे जे काही संकट आहे, अडचणी आहे, दुःख आहे ते या सेवेने दूर होणार आहे. अतिशय उच्च कोटीची अशी सेवा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.